Audio Jungle.
नमो बुद्धाय, जय भीम. मी Rajratan Thorat, भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्व सरचिटणीस. The Buddhist Society of India या धार्मिक संस्थेच्या वतीनं पुणे जिल्हा पूर्व अंतर्गत संपूर्ण दहा तालुक्यांमध्ये एक नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर धम्मरथाचं नियोजन केलं आहे. या धम्मरथामध्ये बौद्ध भिक्खू, समता सैन्यदलाचे ऑफिसर, समता सैन्यदलाचे सैनिक आणि केंद्रीय शिक्षक प्रवचनकार यांचा समावेश असणार आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये धम्मरथ फिरणार आहे. टोटल आठशे ब्याण्णव गावामधून हा धम्मरथ फिरत असताना दौंड तालुका, दौंड शहरामध्ये गोपाळवाडी असेल, दौंड शहरातली जी विविध विहार आहेत त्या विहारांमध्ये धम्मरथ जाणार आहे. बौद्ध भिक्खूंचं स्वागत होणार आहे. बौद्ध भिक्खूंना फळदान, चिवरदान, धम्मदान आणि भोजनदान देणार आहे. या नियोजनाच्या अंतर्गत तालुका शाखा, ग्राम शाखा आणि संपूर्ण जिल्हाभर धम्माचा प्रचार प्रसार करणे व धम्म तळागाळापर्यंत बौद्ध लोकांना भारतीय संविधानाची माहिती, बौद्धांची आचारसंहिता, त्यानंतर बौद्धांचे पवित्र सण, बौद्धांचे पवित्र स्थळे याची माहिती भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं गावाखेड्यातल्या प्रत्येक बौद्धाला देण्यात येणार आहे. त्या या कार्यक्रमाच्या शेवटी समारोप अकरा नोव्हेंबरला पूर्व हवेली येथील वाघोली गावामध्ये होणार आहे. या समारोपाच्या प्रसंगी संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. नऊ तालुक्यांच्या अध्यक्षांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात करण्यात येणार आहे. चिवरदानदात्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच भोजनदानदाते, फळदानदाते, धम्मदानदाते यांना संस्थेची माहिती पुस्तिका, प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ज्या ज्या गावांमध्ये, ज्या ज्या मंडळामध्ये धम्मरथ फिरणार आहे त्या त्या गावांना, त्या त्या वस्त्यांना प्रमाणपत्र देऊन भीमराव साहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित करण्यात येणार आहे. या धम्मरथाच्या नियोजनासाठी संपूर्ण तालुक्याचे अध्यक्ष, दौंड शहराचे अध्यक्ष बी वाय जगताप गुरुजी, दौंड तालुक्याचे अध्यक्ष संजय गायकवाड गुरुजी, पश्चिम हवेलीचे अध्यक्ष लीलाताई शेलार, पूर्व हवेलीचे अध्यक्ष सुनीलजी अवचार, बारामती तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय पुण्यशीलजी लोंढे, बारामती शहराचे अध्यक्ष किरणजी भोसले, तसेच शिरूर तालुक्याचे अध्यक्ष भास्करजी पाडळे, शिरूर शहराचे अध्यक्ष आदरणीय विनोदजी शिंदे, भोर तालुक्याचे अध्यक्ष रामभाऊ रणखांबे, भोर शहराचे अध्यक्ष अविनाशजी मोरे आणि वेल्हा तालुक्याचे अध्यक्ष अशोकजी जगताप आदी मान्यवरांचं पूर्णपणे तालुक्यात योगदान लाभणार आहे. तालुके आपापल्या विभागामध्ये बॅनर लावून धम्माचा प्रचार प्रसार करणार आहे. धम्मरथाच्या स्वागतासाठी सर्व समता सैनिक दल, सर्व बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक आपापल्या गाडीवरती धम्मरथासोबत धम्मध्वजाचे झेंडे लावून धम्म रॅली धम्मरथासोबत काढणार आहेत. अशा पद्धतीचं नियोजन पुणे जिल्हा पूर्व व सर्व तालुके मिळून हा सर्व धम्मरथ पुणे जिल्हा पूर्वचे अध्यक्ष अरुण सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात येणार आहे. आणि सर्व उपासकांना आम्ही विनंती करत आहोत की या धम्मरथाला तुम्ही तन मन धनाने सहकार्य करावं, धम्मरथात सहभागी होऊन धम्म प्रचारासाठी योगदान द्यावं. याच्यातून बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान हे जागृत पद्धतीने संपूर्ण समाजातील तळागाळातील लोकांना आम्ही माहिती करून देणार आहोत. भारतीय बौद्ध भारतीय संविधानाची प्रास्ताविका घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय बौद्ध महासभा करणार आहे. अशा पद्धतीचे नियोजन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं होणार आहे. आपल्या बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करणं ही भविष्यातल्या काळाची गरज आहे आणि ही गरज ओळखून दोन हजार पंचवीस मध्ये आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर लाखो कोटी जनतेसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेणार आहे हे जगाला सांगण्यासाठी सर्वात मोठा संकल्प पुणे जिल्हा पूर्व पूर्ण करत आहे. आपण सर्वांनी अशा या धम्मरथाला सहकार्य करावं अशी पुणे जिल्हा पूर्व सरचिटणीस Rajratan Thorat यांच्या वतीने आपणास विनंती करत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.